पैठण शहरातील लोंढे हॉस्पिटल ते पन्नालाल नगर या ठिकाणी सुरू असलेल्या ड्रेनेज पाईपलाईनच्या गुणवत्तारहित का कामाची चौकशी करण्यात यावी या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिवसेना उबाठा व मनसेच्या वतीने संयुक्तपणे आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. शहरात सुरू असलेल्या या पंच्याऐंशी लाखाच्या पाईपलाईनच्या कामात ठेकेदाराने अंदाजपत्रकातील अटी शर्तीला जुमानत मनमानी पद्धतीने काम करून या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करण्यास सुरुवात केली आहे. याविषयी मा माध्यमातून वृत्त प्रकाशित होऊनही नप प्र प्रशासनाने याविषयी कुठलीही चौकशी न करता या कामात ठेकेदाराला अभय दिलेले आहे. दिवसाढवळ्या सुरू असलेल्या या भ्रष्ट कामाविरोधात शिवसेना, राष्ट्रवादी व मनसेने आज दिनांक चौदा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला नगर परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. एकीकडे उपोषण सुरू असताना ठेकेदार व नगर परिषद अभियंता यांनी भर पावसात नालीच्या कामात चक्क माती मिश्रित चिखल टाकून काम करीत असल्याने पैठणकर जनतेमध्ये प्रशासनाविरुद्ध असंतोष पसरला आहे.
सरकार तर महाराष्ट्राची कशी चालली सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, परंतु नगर परिषदेचा कारभारसुद्धा या पैठण नगरीचा अत्यंत निकृष्ट दर्जाचा कारभार चालू आहे. त्यामुळं आज अजय परळकर असतील, आप्पा गायकवाड असतील, आम्ही सर्वजण या ठिकाणी या उपोषणकर्त्यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. या कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार जरी सूचना करून सुद्धा जर निकृष्ट काम झालं, यामध्ये मोठं आंदोलन या ठिकाणी आम्ही सर्व पैठणकर करू असा या ठिकाणी आपल्या माध्यमातून मी प्रशासनाला इशारा देतो.
गाव माझा न्यूजकरिता मनोज परदेशी, पैठण, सं छत्रपती संभाजीनगर.